महाराष्ट्राच्या सर्व जनतेला ज्या दिवसाची प्रतीक्षा होती, म्हणजेच मतदानाचा दिवस, तो दिवस एकदाचा येऊन गेलाय. मतदार राजानं आपला कौल मतदार पेटीत बंद केलाय. मात्र या सर्व घटनेदरम्यान एक व्यक्ती जो कायमच राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिला, त्या व्यक्तीचं नाव होतं मनोज जरांगे पाटील. आता मनोज जरांगे पाटील म्हणजे अनेकांसाठी दैवत तर काहींसाठी धास्ती भरवणारं नाव आहे. जरांगे पाटील फॅक्टरमुळे लोकसभा निवडणुकीत बऱ्याच मोठमोठ्या नेत्यांचा पराभव झाला. आता विधानसभा निवडणुकीत देखील जरांगे पाटील फॅक्टरमुळे पुन्हा मोठमोठ्या नेत्यांना पराभव बघावा लागणार अशी एक चर्चा सुरू होती. त्यानुसार जरांगे पाटील फॅक्टर चालला देखील. मात्र असंही काही मतदारसंघ निघून आले जिथे जरांगे पाटील फॅक्टर फेल ठरलाय असं काही प्रमाणात म्हणता येणार आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर आपण बघूयात हे मतदारसंघ कोणते आहेत, तिथे उमेदवार कोण आहेत, जरांगे पाटील फॅक्टर तिथे फेल का गेला असेल. चला तर मग सुरुवात करूयात. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच 23 तारखेला म्हणजेच विधानसभा निकालाच्या दिवशी आम्ही सकाळी 7 वाजेपासून तुमच्यासोबत जोडल्या जाणार आहोत. त्यामुळे निकालाच्या सर्वात जलद अपडेट्स तुम्हाला Maharashtra Bhumi बघायला मिळणार आहेत, हे देखील लक्षात ठेवा. आता आपल्या मूळ विषयाकडे येऊयात. तर काल झालेल्या मतदानाची विधानसभा मतदारसंघानुसार आकडेवारी, तिथल्या स्थानिक पत्रकारांशी चर्चा आणि काही समीकरणं जोडून आम्ही 6 असे मतदारसंघ काढले आहेत. इथे जरांगे पाटील फॅक्टर हा फेल गेल्याचं म्हटल्या जाऊ शकतंय. ज्यामध्ये पहिला मतदारसंघ येतो तो अर्थात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघ. गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाच्या प्रशांत बंब यांचा बालेकिल्ला म्हणता येईल. गेल्या 3 टर्म पासून प्रशांत बंब यांनी या मतदारसंघात एक हाती सत्ता निर्माण केली आहे. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत प्रशांत बंब हे पराभूत होतील अशी शक्यता कुठेतरी वर्तवण्यात येत होती. त्यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सतीश चव्हाण यांचं आव्हान होतं. यात महत्त्वाची बाब म्हणजे जरांगे पाटलांनी 3 तारखेला अंतरवाली सराटीत घेतलेल्या निर्णायक बैठकीत गंगापूर मतदारसंघाची जागा पाडा असं आवाहन मराठा समाजाला केलं. त्यानुसार प्रशांत बंब हे पडणारच असं वाटत होतं. मात्र बंब यांचा मतदारसंघावर असलेला होल्ड, 3 टर्ममध्ये त्यांनी केलेली विकास कामं, समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन चालण्याचं त्यांचं कसब आणि दलित मुस्लिम समाजाची त्यांना मिळालेली साथ, या सर्व गोष्टी बंब यांच्यासाठी प्लसमध्ये गेल्या. त्याशिवाय सतीश चव्हाण यांचे कार्यकर्ते ऐन मतदानाच्या दिवशीच गाफील राहिल्याचं दिसलं. त्यामुळे बंब यांच्या कार्यकर्त्यांना आपली यंत्रणा राबवली आणि विजयाकडे वाटचाल केली आहे. यानंतरचा पुढचा मतदारसंघ संभाजीनगर शहरातला पूर्व मतदारसंघ येतो. या मतदारसंघात गेल्या 2 टर्म पासून भारतीय जनता पक्षाचे अतुल सावे हे आमदार म्हणून निवडून येत आहेत.
आता अतुल सावे हे ओबीसी समाजातून येतात, त्यामुळे इथे मराठा विरुद्ध ओबीसी या वादातून नक्कीच मराठा समाज अतुल सावेंच्या विरोधात मतदान करेल अशी एक शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र ऐनवेळी इथे एंट्री झाली ती MIMच्या इम्तियाज जलीलांची. त्यांनी इथून उमेदवारी अर्ज दाखल केला. आता त्यांची एंट्री देखील सावेंसाठी घातक होतीच, कारण लोकसभेला इथून जलीलांना 28,000चं मताधिक्य मिळालेलं होतं. त्यामुळे मुस्लिम मतं इथे वन साइड त्यांना जातील अशी शक्यता होती. पण मुस्लिम मतं देखील सपाच्या कादरी आणि वंचिताच्या अफसर खानांमध्ये विभाजित झाली, तर शिवाय मराठा मतं देखील हिंदू मुस्लिम वादातून सावेंच्या पारड्यात पडली. त्यामुळे मुस्लिम मतांचं विभाजन प्लस मराठा मतांचं पाठबळ यामुळे सावेंचं सीट लागतंय असं समीकरण तयार झालं. म्हणून इथे jarange पाटील फॅक्टरवर हिंदू फॅक्टर भारी पडला असं म्हणावं लागतंय. यानंतर मराठवाड्याच्या भाषेत वरलाकडे जाऊ, म्हणजेच जालना जिल्ह्यातल्या भोकरदन मतदारसंघात जो की पारंपरिकरित्या दानवे घराण्याचा बालेकिल्ला राहिलाय, तिथे स्वतः रावसाहेब दानवेंनी हा मतदारसंघातून प्रतिनिधित्व केलंय. त्यानंतर 1999 पासून ते आतापर्यंत दानवे हे लोकसभेवर निवडून यायचे. मात्र यंदा jarange पाटील फॅक्टरमुळेच त्यांचा पराभव झाला होता. आता त्यांच्या लोकसभेच्या पराभवाप्रमाणे विधानसभेत देखील भोकरदनमधून त्यांचे पुत्र संतोष दानवे पराभूत होतील अशी समीकरणं जुळून येत होती. शिवाय स्वतः jarange पाटलांनी देखील भोकरदन मतदारसंघ पाडण्याचे आदेश दिले होते. मात्र मुलीसाठी स्वतः रावसाहेब दानवे ॲक्शन मोडवर आले, त्यांना मतदारसंघ पूर्णपणे पालथा घातला. शिवाय दानवेंचं संघटन कौशल्य आणि त्यांची यंत्रणा देखील या ठिकाणी इथं कामी आली आहे. त्यांनी आपले जुने कार्यकर्ते लावले आणि प्रत्येक गावातून संतोष दानवेंना मतदान करून घेतलं अशी माहिती काही पत्रकारांनी दिली आहे. त्यामुळे निकालात संतोष दानवे हे पुन्हा विजयी होतील अशी शक्यता दिसतीये. आता संवेदनशील ठिकाणी म्हणजेच बीड जिल्ह्यात जाऊयात. jarange पाटलांच्या आंदोलनाचा सर्वाधिक प्रभाव जर कुठे पडला असेल तर तो म्हणजे बीड जिल्ह्यावर. इथे थेट पंकजा मुंडेंनाच पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्यानंतरच्या काळात अप्रत्यक्षपणे जो काही मराठा विरुद्ध वंजारी वाद बीड जिल्ह्यामध्ये सुरू होता तो उघडपणे समोर आला आणि यातूनच sharad पवारांनी डाव टाकत परळीत धनंजय मुंडेंच्या विरोधात राजेसाहेब देशमुखांच्या रूपानं मराठा उमेदवार मैदानात उतरवला. मात्र ओबीसी समाजाच्या मतांची संख्या ही परळीत मराठा मतांपेक्षा अधिक असल्यामुळं इथं हा मराठा उमेदवार देऊन काही फायदा झाला नाही. शिवाय धनंजय मुंडेंची सर्वच समाजाला सोबत घेऊन चालण्याची वृत्ती आणि सर्वांच्या मदतीस वैयक्तिकरित्या धावून जाणं इथं कामी आलं आणि परळीत मोठ्या प्रमाणात धनंजय मुंडेंना मतदान झाल्याची माहिती समोर आली, ज्यामुळे यंदा देखील परळीचं मैदान डीएमच मारतंय असं म्हणावं लागतंय. आता परळीच्या बाजूचा मतदारसंघ घेऊया, म्हणजेच गेवराई विधानसभा मतदारसंघ.
आता या मतदारसंघात मनोज जरांगे पाटील फॅक्टर हा चालला नाही असं म्हणणं चुकीचं होईल. या मतदारसंघात मनोज जरांगे पाटील फॅक्टर हा मोठ्या प्रमाणात चाललाय. मात्र इथे झालं असं की 3 मराठा उमेदवार असल्यामुळं इथली मराठा मतं ही 3 ठिकाणी विभाजित झाली. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या विजयसिंह पंडित, त्यानंतर ठाकरे गटाच्या बदामराव पंडित आणि भाजपचे बंडखोर आमदार लक्ष्मणराव पवार या तिघांमध्ये मराठा मतं विभाजित झाली, ज्यामुळे या गोष्टीचा सरळ सरळ फायदा हा वंचित बहुजन आघाडीकडून उभ्या असलेल्या प्रियंका खेडकरांना झालाय. त्या वंजारी समाजातून येतात आणि एक प्रबळ ओबीसी चेहरा त्या आहेत, त्यामुळे इथली ओबीसी आणि वंजारी मतं ही एकतर्फा प्रियंका खेडकरांच्या पारड्यात पडली आहेत. म्हणून इथला जरांगे पाटील फॅक्टर हा वंचितच्या कामी आलाय असं म्हणावं लागतंय. तर हे होते 5 मतदारसंघ जिथे एकतर जरांगे पाटील फॅक्टरचा म्हणावा तसा प्रभाव पडला नाही किंवा प्रभाव पडला असला तरीही त्याचा फायदा हा मतविभागणीमुळे इतर उमेदवारांना झालाय. आता या व्यतिरिक्त असे कोणते मतदारसंघ आहेत जिथे जरांगे पाटील फॅक्टरचा प्रभाव पडलेला नाहीये हे तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.